तर नमस्कार मित्रांनो, आपल्या या Jyoti Patil vlogच्या तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करते. आज डायरेक्ट कार्यक्रमच्या इथेच आलेली आहे, म्हणजे देसाई गावात, आणि तिथेच ब्लॉग चालू केलेला आहे. तर आपल्याला ज्याने आता इथे आमंत्रण केलं आजच्या कार्यक्रमासाठी त्यांच्या घरी आले, म्हणजे मी इकडे. तर बजरंग म्हात्रे दादा आहेत, त्यांच्या घरी आले आणि ह्या त्यांच्या मिसेस आहेत. तर आजचा कार्यक्रम खेळ पैठणीचा खेळणार आहे का?
हो.
जोरात का?
हो.
तयारीतच आहेत, म्हणजे बायका तरी तयारच असतात, कधी या येताना आणि कधी आम्ही खेळतो.
तयार नाही आहोत आम्ही. हो, ऐकतो आम्ही.
खेळा आपण, भांडू नका, बस एकमेकींना कोणाला पैठणी भेटू द्या, हार जीत होतच राहते. दादा आता बाहेर फोनवर बोलतायत आणि आपण आता जाऊया इथून, देवीच्या पाया पडू आणि मग कार्यक्रमाला सुरुवात करूया.
दादा गेला फोनवर बोलतात.
तोपर्यंत आम्ही त्यांच्या घरी आलोय, बसलोय, जरा नाश्ता करतो आणि मग निघतो.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता आज आमच्या देसाई गावमध्ये देसाई गावची नवसाला पावणार नवदुर्गाच्या आज होणार आहे होम मिनिस्टरचा खेळ. तर नक्कीच तुम्ही हा आपला ब्लॉग नक्कीच बघा आणि कोण आले ते तुम्हाला आता तुम्ही बघतच आहेत. तसेच अनुराधा पाटील आणि तसेच आपल्या आगरी समाजाच्या दोन्ही कन्या आहेत Jyoti Patil. गेस्ट का आज हा खेळ होणार आहे पैठणीचा. तर या वर्षी एक चांगली गोष्ट आहे का आज आपल्या आगरी समाजाच्या कुठेतरी कन्या या खेळामध्ये पूर्ण म्हणजे गावाला एकत्र येऊन म्हणजे हा खेळ तुम्ही करत आहेत, तर खरंच एक चांगली गोष्ट आहे. तर आतापर्यंत तुम्ही या नवरात्रीत किती म्हणजे होम मिनिस्टरचा खेळ कुठे कुठे केला?
आता हा चौथा कार्यक्रम आहे आमचा आजचा.
आणि अजून एक आहे पाचवा.
पाचवा आहे.
म्हणजे असं आहे का देवी पावतेच आम्हाला. गेल्या वर्षीपासून आम्ही सुरुवात केली दोघींनी. कसं आपल्या आगरी कोळी समाजाला कुठेतरी पुढे नेलं पाहिजे, त्यासाठी आम्ही पूर्ण वेशाखात जातो. आगरी समाजामध्ये आपले जे साडी वगैरे सर्व काही ज्वेलरी सर्व घालून जातो. आणि यावर्षी आमचे 5 शो झालेले आहेत, म्हणजे आता 4 झालेले आहेत, आता 5वा आहे आमचा.
हा, तसेच चांगली गोष्ट आहे का आज आपल्या समाजाच्या कन्या आज कुठेतरी आपला समाज पुढे न्यायचं काम करत आहेत, नक्कीच चांगली गोष्ट.
तर तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगेल का सगळीकडे तुम्हाला हिंदी, इंग्लिश आणि मराठी, टिपिकल मराठी भाषेमध्ये जे ऐकायला भेटते ना, तर आमच्याकडे मोस्टली शब्द आहेत ना, ते मोस्टली सगळे शब्द तुम्हाला आगरीमध्ये दिसतील. कुठेतरी जर कोणाला समजलं नाही तर आम्ही मराठीमध्ये बोलतो. म्हणजे क झाला, क काय करतं, हे शब्द आपले ते या वेशामध्ये म्हणूनच आम्ही ते चालू केलेले आहे.
नक्कीच आपल्या तेच नक्कीच आपला समाज कुठेतरी आपल्याला पुढे न्यायचा आणि ही मुंबई आपल्या आगरी कोल्यांची आहे आणि आपल्या मुंबईमध्ये आपण आपली भाषा टिकवलीच पाहिजे. आज परप्रांती इकडे येऊन आज भरपूर गोष्टी असतील, आज आपल्या एकवीर आईच्या गाण्यावरती रील्स काढून कुठेतरी स्टार बनतात, तर आपल्या समाजाच्या कन्या बनलं तर काय वाईट आहे. आणि नक्कीच या गोष्टीने तुमच्याकडे बघून अशा अजून महिला असतील, अजून आपल्या पोरी मुली असतील त्यांनी नक्कीच या क्षेत्रामध्ये येऊन समाजामध्ये आपलं नाव करावं.
Thank you. पण मला तुला अजून एक सांगायचं आहे का आता तुझी तुम्ही सुरुवात केलेली आहेस, कार्यक्रम शेवट झाल्याच्या नंतर पण मला सांग बघितल्यावरती की कसा होता कार्यक्रम.
कसा होता कार्यक्रम?
हे मत आम्हाला पाहिजे का तुमचं मत काय आहे ते.
नक्कीच.
रिव्ह्यू महत्वाचा आहे.
आणि खास करून तुझं, कारण तू पण फिरतोस, तुला पण नॉलेज आहे सगळ्या गोष्टीचं. जेव्हा ही पब्लिक हसेल आणि यांचं काय म्हणणं आहे तुला जेव्हा कळेल ना, एंड बघ तू नक्की बघता आता.
चालेल, धन्यवाद.
Thank you.
चला.
शाई पत्र पाठविला कोरा कागद, मिनी शाई पत्र पाठविला जेजुरीला.
जेजुरीच्या खंडोबा देव तुम्ही लग्नाला यावा, जेजुरीच्या खंडोबा देव तुम्ही लग्नाला यावा.
चला या लवकर या, तू नाचा या.
जेजुरीच्या खंडोबाराया तुम्ही लग्नाला यावा. लग्नाला येऊनी देव तुम्ही मंडपी बसावा, लग्नाला येऊनी देव तुम्ही मंडपी बसावा.
लग्नाला येऊन तुम्ही म्हणती बसावा, लग्नाला.
देव तुम्ही दूर करावे.
आशीर्वादाने सुरुवात झाली आहे. पांडुरंग म्हात्रे दादा हात वरती करा. कोण आहे? हा, पांडुरंग जालू म्हात्रे यांच्याकडनं 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. Thank you. अशीच तुम्ही सुरुवात करत राहा. जोरदार टाळ्या वाजवा एकदा. मस्त. चला बाकीच्या महिला अजून या, जाम मजा येणार आपल्याला. चला या पटकन.
लग्नाला येऊन आई तुम्ही मंडपी बसावा.
दुसरीचा फोडा. मध्ये या, मध्ये या, मध्ये या, मध्ये या. इथे एवढ्या भागात बघा, या रेषेच्या पुढे जायचं नाही आपल्याला.
आता बाद झालेला कोण कोण आहे? आता बाद झालेला कोण कोण आहे?
फुगा फोडायचा आहे तर आपल्याला विनर भेटेल ना. आपलं आपलं वाचू नका.
चला, याच्यामध्ये कोण कोण बाद झाल्या?
मध्ये या. फुग्याच्या गेम मध्ये कोण बाद झाला तर इकडे या. नावा द्या त्यांची. मस्त मस्त, छान. मला काय, अच्छा अच्छा, इकडे या.
हे तुम्ही सांगा.
चला तिकडे, त्यांना हसवत आहे. चला, ते हसले पाहिजे, ते हसतच नाही आहेत.
आता मस्त मस्त. ताई खूप छान हसल्या, खूप छान हसताय तुम्ही, मनातून हसताय. आता बाहेर काढा का. 1 2 3 स्टार्ट. बेस्ट. भूताले भूत, भूताले साईडला वा, भूताले. मला समजत नाही सगळे त्या आई जवळ का हसतात हसत. हा इकडं आता आहे का? आता इकडे ये तू, ये लवकर ये. आता आहे का? आता ये, आता ये. नाही नाही ये, काय करते, ये तू, ये ये लवकर. काय बाबा जाम जाम हसतात आत्याच्या जोरदार. चल हसून दाखव आत्याला, डायरेक्ट मध्ये हसून दाखव. हसली पाहिजे का आत्या, नाचली पाहिजे. तुझ्या हसण्यावर आत्या नाचली पाहिजे. आत्या घाबरली. येऊ दे, चल लवकर या.
सोन्याचा हार मागता सोन्याचा हार.
हसती हसती हसती. वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
आता वेगळं काहीतरी, आता वेगळं वेगळं काहीतरी, वेगळं.
हा, उलट फिरा, उलट फिरा, उलट फिरा. चला पुढे चला. पाय टाका, पाय पाय टाका, पाय टाका. रशी आहे खाली, पाय टाका, पाय टाका. हा, व्हेरी गुड. वाका खाली, खाली वाका. वाका. हा, हसती, बरोबर आहे. तसा तसा चला, हा बरोबर आहे. ससा ससा दिसतो कसा. साईड वा, साईड वा, साईड वा, साईड वा, मॅडम येते, साईड वा. टाका खाली टाका.
Very good.
Very good, बरोबर. किती आपटल्या? दोन. दादा साऊंड कमी. अच्छा थांबा, जागच्या थांबा, हालायचं नाही.
जागेवर उभे राहा.
थांबा तिथे थांबा, थांब थांब थांब.
बस बस.
आता तुमच्या तिघींमधली एक बाद झालेली आहे. आता तुम्ही दोघीच आहेत, लक्ष द्या, गेम कठीण आहे का.
हालू नका.
आता दोघी आहेत तुम्ही. जरा वाकताना खाली वाका, रशी लागते. रशी लागल्यावर टच झाल्यावर बाद होणार का. खाली बसून वाका,
आता तुम्हाला कसं वाकायचं ते सांगते मी तुम्हाला. आपण खाली बसतो ना, डोप्यावर कसं चालतो, डोप्यांवर तेवढं खाली रस्सी असेल तेव्हा तुम्हाला डोप्यांवरती वाकायचंय.
डोक्यावर डोक्यावर.
रेडी आहात?
रेडी आहे दादा?
रेडी का?
साऊंड.
चला
1 2 3 स्टार्ट.
चला चला,
चला पाय टाका, चला पाय टाका, पाय टाका.
खाली वाका, वाका,
उलटा फिरा ताई, उलटा फिरा, उलटा फिरा.
खाली बसून वाका, खाली बसून चला, वाका.
हा पाय टाका,
हा चला, खाली
पाय टाका, पाय टाका. खाली वाका, खाली वाका, खाली वाका, खाली बसा. डोक्यानं बसा, डोक्यानं बसा, डोक्यानं बसा, डोक्यांवर खाली डोक्यानं बसा.
पुढे चला.
रशी खाली आहे. वाका, चला चला पुढे चला, रशी आहे, चला पुढे, चला चला चला, खाली वाकून चला बाबा, वाकून चला, वाकून चला, चला, हा चला चला. अहो पुढे चला, पुढे चल बाय, पुढे चल.
बस, बस, थांबा थांबा थांबा. हा आता चला, डोप्यावर चला, चला पुढे चला, चला पुढे.
हा थांबा, खाली बस, खाली बस, रशी लागली, खाली बस. ताई खाली वाका, बसा आणि चाला, रशी आहे वरती. चला लवकर, चला लवकर, चला पुढे. बरोबर आहे, बरोबर. आलं वाघ, वाघ आले, चला वाघ आले, आले वाघ, वाघ आले.
उठा आता, उठा आता, उठा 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 उठा.
उठा, पाय टाका, पाय टाका, पाय टाका, पाय टाक, पाय टाक, पाय टाक, पाय टाक.
पाय टाका, टाका पाय, पाय टाका, पाय टाका, पाय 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 टाका, पाय टाका, पाय.
खाली बस, खाली बस. वाघ, वाघ गेला तिकडं. चला चला पुढे, इथे इथं, बरोबर.
Stop stop stop.
Stop stop. या इकडे या, या इकडे या. ती जी आऊट झालेली तिने पण या, तिघी पण या इथे. डोळ्यांच्या पट्ट्या काढायच्या, काढा. हा फोटो ठेवा. इकडे बघा, इकडे बघा.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा,
ज्याचा पडेल तो बाद, ज्याचा पडेल तो बाद. ज्याचा इकडे बघा, इथे उभी राहा, समोर उभी राहा, समोर उभी राहा.
इकडे बघा, इकडे बघा, समोर उभे राहा, उभे राहा, उभे राहा, उभे राहा, उभे राहा समोर. हात लावू नका, हात लावू नका.
हात नाही लावायचा, हात नाही लावायचा.
हात नाही लावायचा.
डान्स करायचा, डान्स करा, हात नाही लावायचा. चला पुढे. फोटो घ्या, फोटो घ्या दादा.
अशी बारान बंदाची सुपली सोन्याची, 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 अशी बारान बंदाची सुपली सोन्याची. सुपली घडविली रे सुपली घडविली, अशी इंद्रा देवान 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 सुपली घडविली. खेळून निघाली गे खेळून निघाली, अशी दाखवली चंद्रा येलो खेळून निघाली, अशी दाखवली चंद्रा येलो खेळून निघाली, अशी दाखवली चंद्रा येलो खेळून निघाली, अशी दाखवली चंद्र येलो खेळून निघाली, अशी दाखवली.
हॅलो.
तारेवर नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासूबार, जीव घेण्या गर्दीला ह्या भिडताना आर पार. जीव तुझा भाग्या परी रोज होई खाली वर, ठिणगीला भिडणारी आगर. बाई पण भारी देवा, बाई पण भारी र. बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
हळूहळू हळूहळू.
शिजवते काचा रोज, खोलवर काचा रोज, रांधा वाढा, पुष्टी काढा, तालावर नाचा रोज. शिजवते काचा रोज, खोलवर काचा रोज, रांधा वाढा, पुष्टी काढा, तालावर नाचा रोज. रोज नवे रंग फासून हसतेस तुकावर, स्वप्न रोज घासून तू ठेवतेस गाडावर. जीव तुझा भाग्या परी रोज होई खाली वर, ठिणगीला भिडणारी आगर. बाई पण भारी देवा, बाई पण भारी र. बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र,
टाळ्या वाजवा, टाळ्या सगळ्यांनी.
बाई पण भारी र.
मस्त मस्त मस्त. दादा, जरा साऊंड कमी कर.
माझा नमस्ते आई, माझा नमस्ते आई.
मुलं आहेत, ही पिढी आहे जी तुम्हाला बघून खूप मोठी झालेली आहे, तुमच्या समोरच झालेली आहे. तर मला असं समजलंय का जी आपली नवसाला पावणारी देवी माता आहे ती तुम्हालाच सापडलेली.
थांबा एक मिनिट, परत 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 सुरुवात करा.
पण
तुम्ही सगळी लाईन ए रामुदा जा ना पुढे राहा. जा जा जा.
बघा, बाबांचं नाव आहे काशीनाथ अर्जुन म्हात्रे, पण अजून पण ते खणखणीत नाचलेत आणि सर्वांना नाचवलंय. त्यांचं वय 90च्या वरतीच आहे, माहिती नाही त्यांना, पण 90च्या वरती आहे. ही आपण सगळी मंडळी खालीच आहोत. पण आता बाबा एक जरा स्टाईल, वा, तिकडे बघा दोन्ही पण ये सैराट. चला, बाबांच्या एनर्जी तर माहिती आहे, पण मला असं माहिती पडलंय का जी आपली नवसाला पावणारी देवी माता आहे ही बाबांना सापडलेली. तर बाबा थोडंफार आम्हाला सांगा कशी सापडली, काय झालं ते.
खाडीमध्ये धोरला गेलो होतो, खाडीमध्ये गेलो होतो मी, धोरला गेलो होतो खाडी मच्छी मच्छी मारायला. हां, ते येरीमध्ये ते आली, आमच्या येरीमध्ये आली, रायना आली, रायना आली, तिने तिला उचलून घरी आणली, तिची पूजा केली तिथे घरी 2 दिवस. मग ती मानली आली या लोकांनी.
अच्छा, आता टाळ्या वाजवा एकदा जोरदार. म्हणजे बाबा खाडीत गेले होते मच्छी मारायला, तेव्हा त्या जाळ्यामध्ये त्यांना ही देवी सापडली. मग त्यांनी ती घरी आणली, पूजा केली आणि तेव्हापासून या देवीची पूजा होते होते ना. 1985 ला स्थापना झाली आहे देवीची आणि या नवरात्र उत्सवाला पण 41 वर्ष झालेले, खूप जुने नवरात्र उत्सव आहे हा. त्या मंडळांसाठी आणि बाबांसाठी जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे.
आता आपला कार्यक्रम संपलेला आहे आणि आता सत्कार
श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन, तसेच आपले टाटे गावच्या सौ अनुराधाताई यांचा सुद्धा देसाई गावच्या वतीने सत्कार होत आहे. खरोखर असं काहीतरी बोला दुर्गा माते की.
या या बाजूला या.